काय झालं गं? थोडंसं आयुष्य वाकडं गेलं, थोडे स्वप्न तुटले म्हणून थांबलीस का तू? पाहिलंस का त्या बायकांना, ज्यांना चालायलाही आधार नाही, पण तरी त्या दररोज नव्यानं उभ्या राहतात, हसतात, जगतात, कारण त्यांना स्वतःवर विश्वास आहे. तू तर अजूनही मजबूत आहेस, फक्त मन थकलं आहे. डोळ्यातले अश्रू पुस आणि आरशात बघ. तीच तू जी एकेकाळी स्वप्नावर प्रेम करत होतीस. तू हरली नाहीयेस, तू फक्त थकली आहेस. उठ, पुन्हा कामाला लाग, कारण जग जिंकायचं बाकी आहे आणि मला माहीत आहे तू जिंकणारच आहेस. असं आव्हान नेहमी स्वतःला देत राहा, कारण मी माझ्यावरूनच अनुभव घेते. कारण मीच ज्या कार्यामध्ये 2-4 वर्ष झालं, म्हणजे सुरुवातीला तर मला जास्त काही माहीत नव्हतं, पण आता माहिती तर झालेली आहे. पण तरीही कुठंतरी काही कमीपणा आहे का काय आहे काही कळायला अजूनही मार्गच नाही आहे. आणि थोडंसं क्वालिटीमध्ये म्हणा किंवा कॉम्प्रोमाइजपणा जर व्हिडिओमध्ये येत असेल तर तो होऊ शकतो, कारण आपण दोन दोन ज्यावेळेस जबाबदाऱ्या पार पाडतो त्यावेळेस कुठेतरी कमीपणा हा होतो. आणि त्यामध्येच आता लागलेले आहेत सगळ्यांचे, म्हणजे कॉम्पिटिशन चालू आहे, त्यामुळे सुद्धा असं होत असावं. असो, मी माझ्यासाठीच एक स्वतःला आव्हान म्हणून ही कविता म्हटलेली आहे. तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा. तर चला, सुरुवात केलेली आहे आपल्या व्हिडिओच्या रांगोळीपासून. शुभ सकाळ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर सकाळी आपल्या दररोजच्या कामामध्ये आपल्याला दररोजच छान अशी रांगोळी होत नाही काढणं, म्हणून छोट्या छोट्या रांगोळी थोडी का होईना आपल्या दारात काढायची असते, म्हणून छोटीशी काढलेली आहे आणि सगळं आवरून घेतलेलं आहे. पटकन लागलेली आहे भाजीला. तर भाजी काय करावी प्रश्न पडला होता, जॉबला जायचं होतं, तर भाजीला काहीच नव्हतं. म्हटलं चला भाजी तर करायची आहे. आईबाबा पण आलेले होते आणि हा व्हिडिओ गॅलरीत विसरलेला होता बरं का, म्हणून तुम्हाला लेट देत आहे. तर असं काय झालेलं आहे, थोडेसे काजू होते घरात, म्हटलं चला आज काजू करी करूया. आणि मी एक दोन वेळेस काजू करी जी आहे ती ट्राय केलेली आहे. तर एक दोन वेळेस मला एवढी छान लागली नाही आहे, पण ह्यावेळेस एवढी मस्त झालती ना की जशी की आपली पनीरची भाजी होती ना त्या टाईपमध्ये झालती. चला मी काय केलं, काजू आणि थोडासा कांदा काय केलेलं आहे, प्रमाण आपल्या भाजीनुसार घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेलं आहे ग्रेव्हीसाठी आणि नंतर थोडेसे काजू भाजून घेतलेले आहेत. आणि ते काय केलेलं आहे, थोडेसे काजू तुपामध्ये तळून घेतलेले आहेत आणि इथं थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी टाकलेली आहे आणि त्याचमध्ये थोडीशी काय केलेली आहे विलायची आणि लवंगा मिरी घातलेली आहेत त्या तेलामध्ये. आणि सर्व आपल्याला जेवढे मसाले घालायचे आहेत तेवढे घालायचे आहेत. पण माझ्याकडून ही स्टेप जी आहे ना ती थोडीशी उलटी झालेली आहे, कारण ह्याच्यामध्ये मला पुन्हा कांदा आणि टमाटर जे आहे ना ते फ्राय करून घ्यायचं होतं, पण ते विसरलं. मग मी काय केलं, तो सगळा मसाला जो तळलेला आहे ना तो काढून घेतला आणि दुसऱ्या कढईमध्ये कांदा आणि टमाटर जे आहे ना ते परतून घेतलेलं आहे. आणि दुसरं काम करत करत हे परतायला टाकल्यामुळे थोडीशी कढई जी आहे ना एकदम हलकी आहे, त्यामुळे ती काय होते लगेच बुडाला लागतं काही पण त्याला. तर असं कांदा टमाटर जे आहे ते परतून घेतलं. जी सर्व मसाले मी अगोदर तळून घेतले होते ते ह्यामध्ये टाकलेले आहेत. आणि जी आपण कांदा आणि काजूची ग्रेव्ही तयार केलेली आहे ती ह्या टमाटर मसाला जे सर्व मी फ्राय करून घेतलेला आहे ना त्यामध्ये टाकलेले आहे. मस्त ह्याला छान टेक्स्चर आलेलं आहे. आणि आपली गिरवी जी आहे ना थोडीशी 5 मिनटं आपल्याला मंद आचेवर काय करायची आहे, शिजून द्यायची आहे. म्हणजे त्याला तेल सुटतं आणि गिरवी छान होते, पाणी वगैरे सोडत नाही. तर चला इथं गिरवी जी आहे ती तयार झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी काय करत आहे, काजू टाकून घेत आहे. काजू तुपामध्ये भाजून घेतले होते आणि थंडी होती त्यामुळे तूप घट्ट झालं म्हणून परातीला चिटकले ते, म्हणून मी काय केलेलं आहे नंतर त्याला काढून टाकलेलं आहे. असं आपला ट्रायपॉड थोडासा खराब झालेला आहे म्हणून मोबाईल थोडासा इकडे तिकडे धरताना साईडला जातो. असो भाजी छान झालेली आहे, रंग पण छान आलेला आहे, गिरवी पण थोडीशी घट्ट वगैरे झालेली आहे. हे थोडंसं उठल्या उठल्या हे सुद्धा काम मी काय केलं होतं लगेच आवरून घेतलं होतं. काल उशीची जी खोळ आहे ना ती धुतलेलं होतं कवर, आणि ते कवर मी बसून घेतलं आणि कॉट थोडासा आवरून घेतलेला आहे. मुली 2 दिवस झालं सकाळी लवकरच शाळेत जातात आणि त्यांना आवरून दिलं की हे पण आवरून घेतलेलं आहे मी. आणि त्याचबरोबर लगेच वरती हेच फ्रेश झाले की वरतीसुद्धा माझी नजर गेली. म्हटलं चला ह्या महिन्यामध्ये आपण क्लिनिंग केलेली नाही आहे, तर म्हटलं लगेच काय करूया आपण, ह्या फोटोला आणि घड्याळीला मी हात मारून घेतलेला आहे. कारण कसं आहे, ज्यावेळेस आपल्याला दिसतं ना त्यावेळेस आपल्याला तसंच ठेवावं असं नाही वाटत, आणि तसं जर ठेवलं तर मग काय होतं ते तसंच राहून जातं आणि जास्त घाण होतं. चला ही सगळी कामं थोडीशी पटपट आवरून घेतलेली आहेत. आणि संध्याकाळच्या वेळी काय झालं होतं, भाजीपाला आणायला जायचं होतं थोडंसं. तर बघा प्रतीक्षानं काय केलेलं आहे, गाडी वळवलेली आहे. तिला गाडी शिकायची खूप हौस आहे. थोड्याशा केळी, सफरचंद आणि पेरू वगैरे आणलेले होते. भाजी मात्र सगळी 30 रुपये 40 रुपये पावशेरच होती अजूनसुद्धा. फक्त कोथिंबीरची गड्डी आणि भाजी होती ती होती 20-25 रुपयाला जुडी होती. पण 2 दिवस झालं भाज्या आणलेल्या होत्या आणि त्याच भाज्या खाल्लेल्या होत्या, त्यामुळे भाजी नाही आणलेली मी. असो तुम्हाला मी दाखवत आहे आपण दारात टाकलेली मेथी. मेथी जी आहे ती उगलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे तुळशीच्या ह्याच्यामध्ये टाकलेली आहे.
मध्ये बघा किती देवाच्या गाड्या वगैरे हे झालं तर.
तिथं उदबत्ती वगैरे लावलेलं भरपूर साऱ्या म्हणजे काड्या होत्या, त्या मी काढून घेतल्या. आणि बघा मस्त दाटवाट आलेली आहे. वरती मात्र पाणी उगेल का नाही म्हणून म्हणून सारखं पाणी टाकलेलं आहे, कारण धन्याला पाणी जास्त लागतं.
धनी पण छान उगले.
धनेसुद्धा उगलेले आहेत. आणि मेथी जी आहे ना वरची ती एकदम म्हणजे विरळ उगलेली आहे, एकदम अशी दाट प्रमाणामध्ये नाही उगलेली, थोडीशी कमीच उगलेली आहे. बघू आता थोडी मोठी झाल्याच्या नंतर कशी होती काय होती तर. पण धनेसुद्धा उगलेले आहेत बऱ्यापैकी, कारण धने जे आहेत ना ते फोडून टाकायचे असतात. मी फोडून वगैरे नाही टाकले, तसेच टाकलेले होते. आणि चला मी तुम्हाला जसं आज बोलले की माझ्या क्लिप विसरलेल्या होत्या, तर त्याच क्लिप मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये जोडलेल्या आहेत. तर काय केलेलं आहे, आईला होता प्रदोष, आळंदीहून आई आलेली होती, प्रसाद आणलेला होता थोडासा, ह्याचा जी चक्क्या असतात ना त्या चक्क्याचा प्रसाद आणलेला होता. तर ती एक एक चक्की आम्ही घेतलेली आहे आणि थोडीशी तिथली चपातीसुद्धा आणलेली आहे, कारण काल्याचा प्रसाद जो आहे ना तो काल्याच्या प्रसादाला खूप महत्त्व आहे. आणि आई तिथे जेवली नव्हती. आई का जेवली नव्हती तर आईला होता प्रदोष, म्हणून आईनं घरी आल्यावर उपवास सोडलेला होता. तर आम्ही सर्वजण उपवास सोडायला बसलेलो होतो. आणि पप्पांना हे काय केलेलं आहे, फोन Gift केलेला आहे मी, कारण खूप दिवस झालं त्यांची इच्छा होती, पण ते कधीच कोणाला म्हणत नव्हते. ते स्वतःही घेऊ शकले असते, पण त्यांना तेवढं त्यातलं कळत नाही त्या फोनमधलं, म्हणून कसा निघेल काय निघेल त्यामुळे नको. मुलांना म्हटलं तर मुलं म्हणत होते आहे छोटा कामापुरता, कशाला मोठा उगाच. आणि गावाकडे रेंज पण कमी प्रमाणामध्ये राहते आणि त्यामुळे नाही घेतलेला तो. तर म्हटलं असो, मी काय करते एवढ्या वेळेस फोन घेऊन देते. साहेब पण माझ्यावर खूप चिडले होते, ते मुलं म्हणतील की कशाला घेऊन दिला, काय दिला आणि तुला काय करायचं, जाऊ दे घेतील वगैरे असं तसं बोलत होते. म्हटलं जाऊ द्या, मी पण त्यांचीच मुलगी आहे, मला पण आहे त्यांची थोडीशी म्हणजे हौस म्हणून द्यायचा आहे किंवा मला द्यायचाच आहे, म्हणून मी एवढ्या वेळेस मला देऊ द्या म्हटलं. मी पण काम करते, असं नाही की मी काही करत नाही का तुमच्याच पेमेंटमधून उडवते वगैरे असं काही नाही म्हटलं. मी माझ्या पेमेंट म्हणजे असं पेमेंटचा विषय असा काही नव्हता, पण तरी पण मी म्हटलं मी एवढ्या वेळेस देते घेऊन म्हटलं चला. म्हणून मी काय केलेलं आहे, हट्टानं फोन घेऊन दिलेला आहे सगळ्यांच्या, म्हणजे कुणाची इच्छा नसताना फक्त बाबांची इच्छा होती म्हणून मी घेतलेला आहे. तर चला इथे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर नात आहे ती आजोबांना सगळं समजून सांगत आहे फोनमधलं. आम्ही उपवास वगैरे सोडेपर्यंतच तिने घाई केलेली आहे द्यायची, नसता व्हिडिओ अजून थोडासा बेटर बनवला असता. आणि संध्याकाळ होती त्यामुळे मी एवढं काही हे केलेलं नाही, जास्त म्हणजे मनावर नाही घेतलेलं.